पंचवीस जुलैला आदिवासी संघटनांचे तळोदा येथील मुख्याधिकारी यांच्या नोटीसला केराची टोपली शिवसेना शिंदे गटाचे मुख्य रस्त्यावरील अतिक्रमित कार्यालय हटवण्यासाठी आदिवासी संघटना आक्रमक तळोदा येथील अमोल कोल्ड्रिंकच्या समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा या मागणीसाठी भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स अशा आदिवासी संघटनांकडून दिनांक जुलै रोजी सकाळी वाजता अमरधाम पूल तळोदा मुख्य रास्ता रोको आंदोलनाचे निवेदन मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे तळोदा यांना संघटनेकडून देण्यात आले यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे इकबाल शेख दिलीप भील, सुभाष भील, संजय भील, आदी कार्यकर्ते उपस्थित होते मुख्याधिकारी नगरपरिषद तळोदा यांनी शिंदे गट तळोदा प्रमुख यांना दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी नोटीस पाठवली होती अतिक्रमणात असलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय स्वखर्चाने पंधरा दिवसात हटविण्यात यावे अन्यथा नगरपरिषदकडून कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी नोटीस नमूद केले होते परंतु अतिक्रमणात असलेले कार्यालय न हटवून मुख्याधिकारी तळोदा यांच्या नोटीसला केराची टोपली दाखवण्यात दा आली आहे रस्ता काय तुमच्या बापाचा आहे का अतिक्रमण करून वाहनांना अडथळा निर्माण करता वाहतूक कोंडी करून प्रवाशांना त्रास देता हे कार्यालय तुला काय माझ्या बापालाही हटवावे लागेल असे जोरदार प्रतिउत्तर बिरसा पॅट्रसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी शिंदे गटाच्या तळोदा प्रमुखाला दिले भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत बटेसिंग रघोशी विधान परिषद सदस्य यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीरित्या हडप केल्या आहेत आमचा फक्त चंद्रकांत रघुवंशी यांचाच विरोध आहे बाकी व्यावसायिकांना अजिबात विरोध नाही मुख्याधिकारी विक्रम जगदाळे नगरपरिषद तळोदा हे चंद्रकांत रघुवंशींच्या दबावाखाली काम करत आहेत म्हणून अद्याप अतिक्रमण हटवले नाही आम्ही आमच्या आदिवासी स्टाईलने शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय हटवू अशी प्रतिक्रिया भारतीय आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी दिली कोल कोल्ड्रिंक समोर तडोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचं कार्यालय तात्काळ हटवा आणि या अतिक्रमण कार्यालयाला संरक्षण देणारे विक्रम जगदाडे मुख्याधिकारी नगर परिषद तडोदा यांनाही पदावरून हटवा या, पदा हट या मागणीसाठी आम्ही दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी समस्त आदिवासी संघटनांतर्फे अमरधाम गुलाजवळ रास्ता रोका आंदोलन करणार आहे माननीय मुख्याधिकारी नगरपरिषद तडोजा यांनी जे शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय प्रमुख आहेत त्यांना कार्यालय हटवा म्हणून पंधरा दिवसाची मुदत दिली होती परंतु त्या कार्यालय प्रमुखाने मुजोरगिरी करून चोरी उपरसे सीना चोरी अशा पद्धतीची गुंडगिरी दाखवत मी कोणालाही घाबरणार नाही हे कार्यालय हटवणार नाही अशा पद्धतीने त्यांनी उत्तर दिलेलं आहे आम्ही त्याला म्हणतो की हा रस्ता काय तुझ्या बापाचा आहे अतिक्रमण करून ठेवलाय तर तुला हे बेकायदेशीर जे बनवलेलं कार्यालय आहे ते तुला काय तुझ्या बापालाही हटवावं लागेल आम्ही ते कार्यालय हटवल्याशिवाय मागे हटणार नाही आधी भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी शिवसेनेचे आमदार यांनी आमच्या आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर वाईटर लावून हडप केलेले आहेत आणि ह्या भूमाफिया पुन्हा असं सार्वजनिक रस्त्यावरती अतिक्रमण करून कार्यालय सुरू करत आहेत हे आम्ही आदिवासी संघटना कदापि खपवून घेणार नाही जोपर्यंत हे कार्यालय हटत नाही अतिक्रमण जे केलेलं कार्यालय आहे ते हटवा अशीच मागणी आहे आमची आमची मूळ मागणी एकच आहे परंतु या नगरपरिषद कार्यालयाने सर्वच अतिक्रमणधारकांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि एक प्रकारचं राजकारण त्याच्यामध्ये घुसवलेलं आहे तर हे यांनी राजकारण याच्यामध्ये करू नये आम्हाला फक्त त्या अतिक्रमण करून बांधलेल्या शिवसेना शिंदे गटाचीच अडचण आहे बाकीच्या लोकांची व्यावसायिकांची आमच्या आम्हाला अजिबात अडचण नाही ही भूमिका आम्ही इथं स्पष्ट करतो आम्ही ते कार्यालय हटल्याशिवाय मागे हटणार नाही जय जोहर जय आदिवासी आज आम्ही नगर परिषद तळोदा येथील सिओ साहेब यांना भेटले जे आम्ही अतिक्रमण संदर्भात पत्र व्यवहार करत आहे परंतु आमच्या पत्राच्या काही दिवसांनी सिओ साहेबांनी आम्हाला एक सूचना दिली की पंधरा दिवसात आम्ही त्यांना नोटीस दिली तर पंधरा दिवस जर नाही यांनी अतिक्रमण हटवलं तर आम्ही बुलडोजर चालवू परंतु आज पंधरा ते वीस दिवस होऊन गेले तरीही या शिओ साहेबांनी किंवा नगरपरिषदने कुठलीही कारवाई केलेली नाही म्हणून आम्ही आदिवासी संघटना मिळून तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी मुख्य रस्त्यावर रास्ता रोको करणार आहे कारण हे नगर परिषद कुठंतरी चंद्रकांत रघुवंशी यांच्या दबावाखाली येत आहे आणि त्यांच्या इशारावर चालत आहे म्हणून हे अतिक्रमण काढत नाही कारण अतिक्रमण सगळ्यांना यांनी नोटीस दिलेले आम्हाला कुठलाही विरोध नाही कुठल्याही व्यवसायाला विरोध नाही आम्हाला एकच विरोध आहे या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांना विरोध आहे कारण या सत्तेचा वापर करून कुठेही अतिक्रमण करत आहे आमच्या आदिवासी भागांमध्ये सुद्धा यांनी अतिक्रमण करत आहे सत्तेचा गैरफायदा करत आहे कारण कायद्या कायद्यात कायद्यामध्ये राहून कायद्याचं कुठंही पालन करत नाही गैर उपयोग करत आहे या चंद्रकांत रघुवंशी यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि यांच्या जे अतिक्रमण शिवसेने शिंदेगडाचे ऑफिस आहे लवकरात लवकर काढण्यात यावी नाहीतर आम्ही आदिवासी संघटनेमार्फत आदिवासी स्टाईलने दाखवू यांना की आदिवासी काय करू शकतो असं करू जोहर जय आदिवासी ट्वेंटी फोर लाई महाराष्ट्र न्यूज साठी संजय पराडके तळोदा धडगाव